नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण पिको फॉलबद्दल बरीचशी चर्चा करणार आहोत, बरेच प्रश्न मी घेतलेले आहेत. तर चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे की साध्या मशीनवरती पिको फॉल करायचा का? तर आता साधं मशीन म्हणजे आपण पहिले घेऊया की ज्याच्यावरती स्ट्रेट स्टिच होतो, म्हणजे फक्त सरळ शिलाई करता येते. तर जर तुम्हाला खालच्या बाजूने फॉल लावायचा असेल इथे ह्या कोपऱ्यावरती, तर तुम्ही साध्या मशीनने लावू शकता. केव्हा जेव्हा अशी बॉर्डर असेल तेव्हा तुम्ही खालच्या बाजूला साध्या मशीनने लावा आणि वरच्या बाजूला हाताने लावा. आता दुसरं आहे की साध्या मशीनने वरच्या बाजूला सुद्धा लावायचं का? तर याला स्ट्रिक्टली नो आहे, कारण इथे जर तुम्ही साध्या मशीनने वरच्या बाजूला फॉल लावला ना तर साडी अशी फोल्ड व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, आता तुम्ही स्वतःचं करत असाल तर तुम्ही ॲडजस्ट तरी कराल, पण जर तुम्ही कस्टमरचं करताय घाईघाईत करून देऊ बाबा, तर तसं नाही करायचं, कस्टमर आपला कमी होऊ शकतो यामुळे. फॉल नेमका का लावायचा? तर जेव्हा सुळसुळीत अशा साड्या असतात आणि त्यांना लेस नसते, आता जर सुळसुळीत साड्या असतील, एकदम लाईट वेट जेव्हा साड्या असतात आणि बिना फॉलची जर आपण साडी नेसली तर मिऱ्यांमध्ये आणि बॅक साईडला, मागच्या साईडला असा फोल्ड होतो. तुम्ही बघितलं असेल, तुमचं पण होत असेल, असा फोल्ड होतो किंवा मिऱ्या आहेत ना अशा तरंगतात. तर फॉल का लावायचा? तर फॉल लावल्याने साडीला थोडंसं वजन मिळतं, त्यामुळे साडीला फॉल लावायचा. मिऱ्या ज्या आहेत निऱ्या पुढच्या त्या अगदी व्यवस्थित येतात आणि साडीचा लुक छान येतो. त्याच्यानंतर फॉल लावल्याने खालचं जे आहे ते पटकन खराब होत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल बिना फॉलचं ना असे असे गोल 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 असं गोल गोल होऊन जातं. ठीक आहे, तर फॉल लावल्याने तसं पण होत नाही आणि साडी आपली बरेच वर्ष चांगली राहू शकते. आता ही साडी मला जवळपास झालेली आहे 4 ते 5 वर्ष झालेली आहे आणि मी बरीच वापरते ही साडी, कारण की खूप लाईट वेट आहे, याच्यात कामं पण पटापट करता येतात. काही घरात सणवार असेल किंवा छोटासा कार्यक्रम असेल तर घरात स्वयंपाक वगैरे तर काही सुटत नाही, तर ते या साडीमध्ये सुद्धा होऊन जातं लाईट वेट साडीमध्ये. पण जर फॉल नाही लावलेला असेल मग ती अशी तरंगते, उडते साडी, त्यामुळे लाईट वेट साड्यांना फॉल हा लावणं गरजेचंच आहे. बाकी ज्या हेवी वेट साड्या असतात, आता काठापदराच्या ज्या साड्या आहेत त्या आपण काही नेहमी नेसत नाही. जर खूप भारी साड्या असतील 4-4 5-5 हजाराच्या तर त्याला फॉल लावूनच टाकायचा, नको लावायला वगैरे. मग काय होतं, इथे मी मगाशी सांगितलं तसं ना, इथे फोल्ड होत राहतं आणि मग काठ खराब होतो. त्यामुळे महागड्या साड्यांना फॉल लावूनच टाकायचा, किती पण असू दे. मग त्यानंतर नेटच्या काही साड्या असतात ज्याला बऱ्यापैकी अशी जाड जाड बॉर्डर असते, हेवी बॉर्डर असते, तर बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की याला तर काही गरज नाही, तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. पण नेसल्यानंतर बॅक साईडला जर ओपन राहत असेल बिना फॉलचं तर मग त्याला फॉल हा लावला पाहिजे. साध्या मशीनला आपण पिकोचं फूट लावू शकतो, पण पिकोचा अर्थ काय की जेव्हा पिको फूटमध्ये आपण असं गोल कापड करून टाकतो आणि सुई अशी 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 नाचत शिवते तेव्हा तो आपला गोल पिको व्यवस्थित झिगझॅग स्टिचमध्ये होतो. ठीक आहे, तर साध्या मशीनला जरी तुम्ही पिको फूट लावला पण सरळ स्टिच येत असेल त्यामध्ये फक्त, तर पिको फूट लावून काही उपयोग होत नाही.
फोटोमध्ये जसं तुम्हाला दिसतंय त्या प्रकारचं जर असेल तर तुम्हाला काय करावं लागतं की सुरुवातीचा जो साडीचा भाग आहे तो थोडा फोल्ड करायचा आणि हाताने शिवून घ्यायचा. जर सुळसुळीत साडी असेल, जास्त करून हे सुळसुळीत साड्यांना होतं, सुळसुळीत साडीला तुम्ही हाताने टाका मारायचा आहे आणि नंतर मग फॉल लावायचा आहे. कस्टमर आल्यानंतर सुरुवातीला साडी उघडून बघून घ्यायची आहे आपल्याला की कशी साडी आहे, नाहीतर मग त्यांना फोन करावा लागतो, फोटो पाठवावा लागतो, त्यात बराच वेळ जातो. तर सुरुवातीलाच आपण साड्या सगळ्या ओपन करून बघून घ्यायच्या की कुठल्या साडीमध्ये काही फॉल्ट तर नाही आहे ना, कशा पद्धतीने फॉल लावता येणार आहे, कुठला लावता येणार आहे वगैरे वगैरे. आता काही ठिकाणी रेडी टू यूज फॉल मिळतो, म्हणजे तो फॉल धुतलेला असतो असं त्यांनी लिहिलेलं असतं, ठीक आहे. पण आपण खरंच बघितलंय का की त्यांनी फॉल धुतलाय असं? आणि जर तुम्हाला ॲज it is वापरायचा असेल तर अशा प्रकारच्या ज्या नॉन ट्रान्सपरंट किंवा थोड्या कडक साड्या असतात, ज्यांचे काठ थोडे कडक असतात, त्यांना तुम्ही न धुता फॉल लावू शकता. पण अशा प्रकारच्या सुळसुळीत साड्या असतील तर जरी तो फॉल ऑलरेडी धुतलेला असेल मॅन्युफॅक्चररकडून तरीसुद्धा तुम्ही धुवून घ्या जर सुळसुळीत साडी असेल तर, कारण की फॉल जे आहे ते कॉटनचं कापड आकसत राहतं, एका धुण्यात नाही, वारंवार वारंवार जेव्हा आपण धुतो ना तेव्हा तो फॉल प्रत्येक धुण्याला आकसला जातो, त्यामुळे ते साडीमध्ये असा गठ्ठा म्हणजे साडीचं कापड असं सैल दिसतं त्याच्यामुळे. तर जर सुळसुळीत साडी असेल तर कुठलाही फॉल असू दे तुम्ही धुवूनच घेतला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की दोरा सारखा चेंज करावा लागतो किंवा पुन्हा पुन्हा दोरा आणावा लागतो, त्यामुळे नायलॉनचा धागा वापरला जातो. पण नायलॉनच्या धाग्याचे काही दुष्परिणाम आहेत. नायलॉनचे धागे टोचतात, जो पिको केलेला असतो ना पदराला आणि आतमधल्या साईडला तर तो टोचतो, आणि जर खाली इथे सुद्धा नायलॉनच्या धाग्याने पिको केलेला असेल तर त्यामुळे काय होतं की तो टोचतो असा पायाला, आणि तो पायात जर जोडवे असतात किंवा मग साखळ्या असतात तर ते त्याच्यामध्ये अडकायची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे शक्यतो कॉटनचा धागा वापरा. तुम्ही यूट्यूबला थंबनेल बघितले असतील की 2 मिनिटात फॉल लावा, 5 मिनिटात फॉल लावा वगैरे. तर ॲक्च्युली फॉल लावायला वेळ नेमका लागतो किती? तर पहिले तर फॉल आपल्याला आणावा लागतो, तो धुवावा लागतो, वाळवावा लागतो, प्रेस करावी लागते. त्यानंतर खालच्या बाजूने जर तुमच्याकडे मशीन असेल, साधं असू दे पिकोचं असू दे, खालच्या बाजूने लावून घ्यावा लागतो आणि मग वरच्या बाजूने हाताने लावावा लागतो. जर तुम्ही खालच्या बाजूने सुद्धा हाताने लावणार असाल, म्हणजे खालची आणि वरची दोन्ही बाजू जर हाताने फॉल लावणार असाल तर तुम्हाला 1 ते 1.25 तास लागू शकतो फक्त फॉल लावायला, धुणं वाळवणं ते वेगळं. आणि जर तुम्ही फक्त एका बाजूने हाताने लावत असाल आणि खालच्या बाजूने मशीनने लावत असाल तर तुम्हाला कमीत कमी 20 मिनिटं लागतातच लागतात. तुम्हाला कोणीही कितीही म्हणत असेल 5 मिनिटात लावू, 10 मिनिटात लावू, नाही शक्य होत. एखाद्या गोष्टीला जेवढा वेळ लागायचा तेवढा वेळ लागतोच लागतो. तुम्ही कितीही फास्ट करा, काहीही करा. तर मी घड्याळ लावून केलेलं आहे, मी एका बाजूने मशीनने लावते खालून आणि वरच्या बाजूने हाताने लावते. कुठलीही साडी असो, मी फार विचार करत नाही, एका बाजूने मी हातानेच लावते.
तर मी दोरासुद्धा मोजूनच घेते, म्हणजे फिक्स आहे, दोऱ्याची लेंथ पण फिक्स आहे. 3 वेळा मी दोरा चेंज करते आणि 20 मिनटं कसेही लागतात फक्त वरून हाताने लावायला. खाली मशीनने लावायला वेगळा वेळ, 10-1 मिनिट ते वेगळे, पिको प्लस खालून लावायचे ते 10-1 मिनिट वेगळे, तर असा वेळ लागतो. तर यूट्यूबवरती काय आहे ना, क्लिक बेट असतं, म्हणजे त्यांचं व्हिडिओ ओपन करून बघावं काय ट्रिक आहे वगैरे, यासाठी ना ते लिहितात तसं की 5 मिनिटात लावा, 2 मिनिटात लावा, ठीक आहे. तर असं काही नसतं. फॉल लावायला तुम्हाला इथे एका बाजूने मिनिमम 20 मिनिटं, तुम्ही किती फास्ट करा, इकडे तिकडे न बघता जरी तुम्ही फॉल लावला तरी वरून फॉल लावायला 20 मिनिटं लागतातच लागतात. कोणतं मशीन वापरावं? तर झिगझॅग स्टिच ज्या मशीनमध्ये असेल आणि त्याला पिको फूट लावता येत असेल त्या मशीनमध्ये तुम्ही पिको करू शकतात. फोल्ड करून पिको म्हणायचं आहे मला, आणि मग फॉल तुम्ही लावूच शकता त्याच्यामध्ये. तर बऱ्याच वेळा काही जण विचारतात की मग दोन्ही साईड आपण करू शकतो का वगैरे, तर नाही. जर तुम्हाला प्रोफेशनली करायचं असेल, जास्त काम करायचं असेल, एका दिवसात 4-4 5-5 10-10 साड्या पिको फॉल करायच्या असतील तर तुम्हाला चांगलेच गॅजेट्स घेणं महत्त्वाचं आहे. उदाहरण मी तुम्हाला देते केकचं. तर केक बरेच जण बनवतात, पण ज्यांच्याकडे चांगले टूल्स आहेत, ज्यांच्याकडे चांगली मशिनरी आहे, ओव्हन आहे, त्यांच्या केकचं वेगळंच टेस्ट आणि फिनिशिंग वगैरे सगळं असतं. केकचं कसं आहे ते मोजून असतं, कप मोजून असतं, त्याच्यानंतर ते फुलं वगैरे काढायला असं ते गॅजेट्स असतात, टूल्स असतात. तर ज्याच्याकडे ते टूल्स चांगले आहेत, प्रोफेशनल लेवलचे आहे, त्याच्या केकची फिनिशिंग ही चांगलीच येणार. आणि ज्याच्याकडे टूल्स नाही आहेत, जो आपलं करायचं आहे म्हणून करायचं आहे, घरगुती जे आपण करतो ना, कमी साहित्यात कमी टूल्समध्ये करायचं आहे बाबा एक दोनदा, तर त्याची फिनिशिंग आपल्याला नाहीच मिळू शकत, कारण आपल्याकडे टूल्सच नाही आहेत. ठीक आहे. तर असं असतं की तुम्हाला एखादी गोष्ट प्रोफेशनली करायची असेल तर त्याला जे टूल्स लागतात, मशीन्स लागतात, स्किल लागतं, ते तुमच्याकडे असलंच पाहिजे, तरच तुम्ही ते फास्ट आणि प्रोफेशनल पद्धतीने काम करू शकतात. आता बऱ्याच वेळा रंग जाणारा फॉल असतो, तर क्वालिटी तुम्ही तपासून बघायची. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा फॉल मिळाला तर ती कंपनी चेंज नाही करायची पुन्हा. कधी कधी आपल्याला एखादा कलरच मिळत नाही, मग तेव्हा आपण करू शकतो. पण साधारण धनश्री, त्याच्यानंतर महालक्ष्मी हे दोन मला चांगले मिळालेले आहेत फॉल. विमलचा एक आहे, त्यांचे कलर जात नाहीत. बाकी मग कसं आहे, बिना पॅकिंगचे पण फॉल मिळतात, म्हणजे ज्याला पॅकिंग नसते, डायरेक्ट सुट्टे लूज असे मिळतात, तर त्याचा कलर जाण्याची शक्यता असते. मी कधी घेतलेले नाही आहे, पण मिळतात असं मी ऐकलेलं आहे. पण धनश्रीचा फॉल चांगला आहे. तर रंग न जाणारे फॉल वापरा, नाहीतर काय होईल, आपण फॉल लावतो, भारी साड्या असतात, मग त्या ड्राय क्लीन किंवा धुतल्या जातात आणि मग फॉलचा रंग जातो, साड्यांना लागतो, मग ते सगळं विचित्र होऊन जातं. त्यामुळे 2 पैसे जास्त लागतात, पण फॉल चांगला लावायला पाहिजे.
यूट्यूबवरती तुम्हाला बरेच व्हिडिओ मिळतील की हाताने पिको करा, हाताने पिको कसा करायचा. आता जर तुम्ही कधीतरी महिन्या 2 महिन्यातून एक पिको करणार असाल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने जर तुम्हाला तुमच्यामध्ये पेशन्स असतील हळूवार हळू शिवणकाम करायचे तर तुम्ही घरी पिको करा. पण तुम्हाला कस्टमरचं जास्तीत जास्त काम करायचं आहे, दिवसातून जास्त पिको फॉल करायचे, थोडे एक्स्ट्रा पैसे कमवायचे आहेत तर हाताने फॉल लावायला अजिबात जाऊ नका. आणि माझं असं म्हणणं आहे की तुमचा एक जरी पिको फॉल कधीतरी तुम्ही घरी करत असाल तरीसुद्धा तुम्ही पिको हाताने करू नका. खूप पेशन्सचं काम आहे, म्हणजे खूप धीराने एक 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 टाका टाकावा लागतो. तो जो साडीचा पंधा असतो, पदर असतो, तसा गोल करून पकडावा लागतो. तर एवढे जर तुमच्या पेशन्स असतील तुमच्यामध्ये तर तुम्ही नक्की हाताने लावा. माझ्यात तर तेवढे पेशन्स नाही आहे. आणि जास्त म्हणजे एका दिवसात 8-10 साड्या जर तुम्हाला करायच्या असतील तर ते तर तुम्ही करायलाच नको पाहिजे. हाताने पिको करणं म्हणजे वेळेला सुटेबल नाही आहे, ते खूप जास्त वेळ लागतो त्याच्यामध्ये. पिको फॉलचे पैसे घेताना आपल्या आजूबाजूला जेवढे पैसे घेतले जात आहेत त्यावरून ठरवावं. आता दुकानामध्ये रेट हा जास्तच असतो, कारण त्यांना दुकानाचं भाडं, कारागिराचे पैसे द्यायचे असतात, त्यामुळे त्यांचे रेट थोडे जास्तच असतात. त्यापेक्षा जर घरगुती काम करणारे असतील तर ते कमी रेट्स घेतात. तर याच्यामध्ये तफावत आहे. तर तुम्हाला कुठलाही रेट ठरवायचा असेल ब्लाऊज किंवा कसलाही तर तुम्ही जवळपासच्या दुकानात जा, तिथे रेट काढा आणि त्यापेक्षा एक 20-30 रुपये कमी तुम्ही घेऊ शकतात. दुकानाचे रेट्स कायम जास्तच असतात. तर आमच्याकडे पिको फॉलला दुकानामध्ये 100 आहे आणि मी घरगुती 60 पर्यंत आतापर्यंत घेते आहे. त्यामध्ये फॉलची किंमत 17 ते 18 रुपयाचा फॉल मिळतो, तर म्हणजे 60 पैकी 20 रुपये हे फॉलमध्येच गेले, फॉल आणि दोऱ्यामध्ये, बाकी 40 रुपये आपल्याला सुटतात. तर त्या हिशोबाने तुम्हाला किती बरं परवडतंय ते घ्या. जर तुम्ही जास्त साड्या करत असतील तर तुम्ही काय करा की दुसऱ्याला कोणाला तरी द्या थोडंसं काम, म्हणजे फॉल लावून द्यायचा आणि एका बाजूने लावायला तुम्ही कोणाला तरी ठेवू शकतात, किंवा तुम्ही पूर्णच्या पूर्ण द्यायचं तर तसंही करू शकतात. पण तुम्हाला पिको फॉलचा रेट थोडा वाढवावा लागेल, कारण तुम्हाला कारागिराला पण द्यावे लागतील. पण याच्याने फायदा काय होतो की दोनाचे 4 हात होतात आणि काम दुप्पट होतं. ठीक आहे, पैसा वाटला जातो पण पैसा दोघांना मिळतो ना, त्यामुळे आपल्याला कारागीर लावावे लागतील, बाबा आपला पैसामध्ये हिस्सा पडेल, तर तसं का वाटून घेऊ नका, कारण की तुम्हाला 2 एक्स्ट्राचे हातसुद्धा मिळत आहेत, तर तुमचं कामसुद्धा जास्ती होतं. आता जर स्टोनच्या साड्या असतील जशा फोटोमध्ये दिसत आहेत तर त्याला काय करायचं की त्याला मग दोन्ही साईडने तुम्हाला हातानेच फॉल लावावा लागतो. स्टोनच्या साड्या काय असतं, स्टोनमुळे साडी खूप जड झालेली असते आणि काही काही साड्या पातळ असतात. आता जिमीचूची नवीन एक प्रकार काहीतरी आलेला आहे साडीचा, त्याच्यामध्ये लेस किंवा स्टोन असते, तर तिथे आपण इथे खालच्या बाजूला मशीन नाही चालवू शकत, त्यामुळे तुम्हाला दोन्ही साईडने हातानेच फॉल लावावा लागतो अशा प्रकारच्या साड्यांना. म्हणजे विचारच नाही करायचा की आपण मशीनवर बसू चालवून बघू, नाही, हातानेच लावायला सुरुवात करायची. जी साडी जर आपण घेतली मशीन खाली तर मशीनची सुई तुटते किंवा स्टोन खराब होतात, मग ते परत मग बिघडत जातं. त्याच्यापेक्षा अशा हेवी स्टोनच्या जाड जाड लेस असलेल्या जर साड्या असतील ना, ज्याच्यामुळे सुई तुटणार असेल तर ते दोन्ही साईडने तुम्ही हाताने फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की साडीला फॉल नेमका काठाचा लावायचा की साडीच्या रंगाचा लावायचा. आता मी आधी तुम्हाला ट्रान्सपरंट साडीबद्दल सांगते. आता ही साडी बघा खूप ट्रान्सपरंट आहे, तर फॉल लावला इथे जर फॉल लावला तर तो फॉल इथपर्यंत येणार आहे, म्हणजे लेसच्या खाली हा फॉल जाणार, इथपर्यंत येईल, ठीक आहे. आता इथे मी काठाच्या रंगाचा जर फॉल वापरला रेड किंवा मरून कलरचा तर तो साडी नेसल्यानंतर असा दिसणार आहे, ठीक आहे. आणि या साडीमध्ये परकर कुठला वापरणार आहे तर येलो परकर वापरणार आहे, मग त्या येलो परकरमधून हा रेड कलरचा फॉलची थोडीशी पट्टी दिसेल, त्यामुळे याला पिवळ्या कलरचा फॉल लावलेला चांगला, याला पिवळाच लावलेला आहे, पिवळा फॉल लावलाय आणि पिवळा परकर. तर ट्रान्सपरंट जर साडी असेल तर काठ असो नसो तर तुम्ही शक्यतो साडीच्याच रंगाचा फॉल वापरा, म्हणजे काय होईल की परकर आणि फॉल याच्यामध्ये तफावत दिसणार नाही. त्यानंतर पुढचं आहे की जर नॉन ट्रान्सपरंट असेल साडी, आता ही साडी नॉन ट्रान्सपरंट आहे ही दुसरी काठापदराची, तर याला काय करायचंय तर माझ्या मते तरी पूर्ण ह्याला आहे ना कुठली पण साडी असू दे, साडीच्या रंगाचा जो आपण परकर घालणार आहे ना त्याच रंगाचा फॉल लावावा असं मला वाटतं. नॉन ट्रान्सपरंट साडीसाठी तर तुम्ही काठाचा सुद्धा फॉल वापरू शकतात, पण मी पर्सनली माझ्या साड्यांना ज्या रंगाचा परकर वापरणार आहे तोच फॉल वापरते आणि कस्टमरसाठी मी काठाचा वापरते, कारण की त्यांचं पण तसंच म्हणणं आहे की काठाच्याच रंगाचा फॉल लावा. आणि अशा ट्रान्सपरंट साड्यांना मी परकराच्या रंगाचाच म्हणजे साडीच्या रंगाचाच फॉल लावत असते. तर जर तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. अजून तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी त्या प्रश्नांना उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.